आता GST council असतं काय? GST काउन्सिलमध्ये एकूण सदस्य असतात किती? GST काउन्सिलचे अध्यक्ष असतात कोण? आणि GST काउन्सिलचं नेमकं काम काय? आणि ही GST council 2025ची कुठं भरली? या चार मुद्द्यांचं खरं विश्लेषण करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. 3 सप्टेंबर ते 2 दिवसीय, म्हणजे 3 आणि 4, 2 दिवसीय GST council नवी दिल्ली येथे 3 सप्टेंबर 2025ला आयोजित केली. त्याचे अध्यक्ष आपले केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि त्यांचे राज्यमंत्री पंकज चौधरी हे ते त्या समितीमध्ये आहेत. या समितीत एकूण 33 सदस्य असतात. सर्व घटक राज्य, 28 घटक राज्याचे अर्थमंत्री आणि 3 केंद्रशासित प्रदेशाचे वित्तमंत्री, जिथं विधानसभा आहे, उदाहरणार्थ पुडुचेरी असेल, दिल्ली असेल, जम्मू काश्मीर असेल, त्यांचे वित्तमंत्री अर्थात अर्थमंत्री प्लस हे 2 मान्य मंत्री महोदय अर्थात निर्मला सीतारामन आणि चौधरीजी, असे एकूण 33 सदस्य आहेत. पूर्वी जो स्लॅब होता 5%, 12%, 18%, तो आता फक्त 2 स्लॅबमध्ये करण्यात आलेला आहे, 5% आणि 18%. परंतु ज्या ॲडिक्शन लावणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी 40% GSTचा स्लॅब आपल्याला दिलेला आहे.
And those items which were with compensation cess have already been proposed to be at 40%.
हे करण्याचं विश्लेषण म्हणजे काय, जे आता टेरिफचा इम्पॅक्ट जो आपल्या भारतावर इनडायरेक्टली पडताना दिसतोय अप्रत्यक्षरित्या, त्याला कुठंतरी अंकुश आणण्याचा प्रयत्न, त्याला कुठंतरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न GST काउन्सिलनं केलेला आपल्याला दिसतोय, हे आवर्जून मला इथं म्हणावंसं वाटेल.
Thank you for watching.